ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
शिक्षक आर डी निकम सर आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आर डी निकम सर आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिक्षक आमदार, शिक्षकांचा आमदार.
लोकसभा निवडणुकीचा धुरळा खाली बसत नाही तोच राज्यात शिक्षक व पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीने वातावरण तापवले आहे. त्यातही उमेदवारी अर्ज दाखल करण्यापासून ते माघारी या कालावधीतील घडलेल्या राजकीय घडामोडींमुळे नाशिक शिक्षक मतदारसंघ प्रचंड चर्चेत आहे. आगामी सव्वीस जून रोजी होणाऱ्या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी आर डी निकम उमेदवारी करत आहेत. पंचवीस वर्षापासून ते शिक्षकांसाठी, शिक्षकांच्या मागण्यांसाठी अहोरात्र झटत आहेत. शिक्षकांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी शासनाच्या दारी खेट्या मारत आहेत. शिक्षकांचे प्रश्न सोडविण्यासाठी दौरे करत जनजागृतीचे कामही त्यांनी केले आहेत. नागपूर ते मुंबई सायकल यात्रा करून जुनी पेन्शन योजनेसाठी त्यांचा चळवळीतील सहभाग सर्वश्रुत आहेच. शिक्षकच शिक्षकांच्या समस्या समजू शकतो, परंतु गेल्या दोन पंचवार्षिक निवडणुकांपासून शिक्षक मतदारसंघामध्ये शिक्षक नसलेल्या बाहेरील राजकीय शक्तींनी प्रवेश केल्यामुळे शिक्षकांचे अनेक कामे रखडली आहेत. शिक्षकांना कोणी वाली राहिलेला नाही. त्यामुळे शिक्षकांच्या सहयोगाने आणि त्यांच्या सांगण्यावरूनच मी निवडणुकीत उभा आहे. त्यामुळे शिक्षकांचे कल्याण करण्यासाठी मला मतदान करा, असे आवाहन करणे निकम यांनी शिक्षक सहविचार सभेत केले. यावेळी उपस्थित शिक्षकांनी आपापल्या जबाबदाऱ्या वाटून घेत स्वयंस्फूर्तीने आर डी निकम यांच्या प्रचारात आपला सक्रिय सहभाग नोंदविला. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
आगामी सव्वीस जून रोजी होणाऱ्या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी मी आर डी निकम उमेदवारी करत असून गेल्या दोन पंचवार्षिक निवडणुकांपासून या शिक्षक मतदारसंघामध्ये शिक्षक नसलेल्या बाहेरील राजकीय शक्तींनी प्रवेश केल्यामुळे शिक्षकांचे अनेक कामे रखडलेली आहेत. शिक्षकांना कोणी वाली राहिलेला नाही. गेल्या पाच सहा सात वर्षापासून शिक्षकच शिक्षकांचा आमदार पाहिजे, चळवळीतील शिक्षकच शिक्षकांचा आमदार पाहिजे अशी भावना शिक्षकांमध्ये आहे. म्हणून मी या निवडणुकीमध्ये शिक्षकांचा प्रतिनिधी म्हणून उभा राहिलेलो आहे. ही निवडणूक अक्षरशः शिक्षक समाजाने हातात घेतलेली आहे. माझी जात शिक्षक, माझा धर्म शिक्षक, माझा समाज शिक्षक, शिक्षकांच्या कल्याणासाठी, शिक्षकांच्या हितासाठी मी उमेदवारी करतो आहे. शिक्षक बांधवांना एकच विनंती आहे, तुम्ही काम बघा, बाहेरच्या लोकांना इथं शिरकाव करू देऊ नका, शिक्षकालाच मतदान करा. मी जर सक्षम असेल, माझं काम असेल, चार वेळा विचार करा. तुमच्यासाठी मी मेहनत केलेली आहे, काम केलेलं आहे. पेन्शनचा विषय जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के मार्गी लागलेला आहे सर. राहिलेला प्रश्न सोडवण्यासाठी विधान परिषदेमध्ये ते बुद्धिवंत लोकांचं सभागृह आहे, तिथे विचारी लोक जाणं गरजेचं आहे. तिथे जर मी गेलो तर तुम्हाला शंभर टक्के जुनी पेन्शन मिळवून देईल. तुमचे सगळे प्रश्न सोडविण्यासाठी त्या विधान भवनामध्ये, विधान परिषदेच्या सभागृहामध्ये खाली बसेल. संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले सगळे शस्त्र अस्त्र वापरून शिक्षकांना न्याय मिळवून देईल. म्हणून आगामी सव्वीस जून रोजी होणाऱ्या निवडणुकीत मला प्रथम पसंतीचे मत देऊन आपण आपल्या सेवेची संधी द्यावी ही नम्र विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.